माणगाव तालुक्यातील गोरेगाव शहरामध्ये ग्रामदेवतेचे मंदिर इतिहासपूर्वकालीन असून अनेकांचे कुलदैवत आणि नवसाला पावणारे जागृत देवस्थान आहे. महाराष्ट्रात श्री भैरी जोगेश्वरी, श्री भैरी सोमजाई अशी अनेक मंदिरे आहेत, पण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात श्री भैरी भवानी जोगेश्वरी या तीनही देवता एकत्र असणे हे गोरेगाव शहराचे भाग्य आहे. या देवाला काही जण म्हातारा देव तर काही जण बगाड देव म्हणून संबोधतात. महाराष्ट्रात कुठेही भैरी भवानी जोगेश्वरी असे त्रिकुटाचे मंदिर फक्त गोरेगावमध्येच आहे. यात्रेच्या दिवशी मंदिरासमोरील बगाड्याजवळ पारंपरिक पद्धतीने लाट चढवली जाते, नंतर ती फिरवतात. भैरवनाथ मंदिर हे जागृत देवस्थान असून लाटीला नवस बोलण्याची प्रथा आहे. 84 गावाचे देवस्थान हे भैरवनाथ असल्याने पूर्वीच्या काळी यात्रेमध्ये 84 गावाच्या काठ्या येत असत. या 84 गावामध्ये भिनाड या गावाच्या काठीला अग्रमानांकन आहे. भिनाडची काठी ही मानाची काठी म्हणून आजपर्यंत मिरवली जात आहे.